नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. देशात थोडे थोडके नव्हे तर पाचशे एकोणनव्वद दिवसांपासून इंधनाच्या किमती स्थिर आहेत. शेवटचा बदल मे दोन हजार बावीसमध्ये झाला होता. या काळात कच्च्या तेलाचे दर नव्वद डॉलर प्रति बॅरलवर गेले होते. आता तर कच्चे तेल ऐंशी डॉलर प्रति बॅरलवर कोसळले आहे, तरी देखील किमतीत काही बदल झालेला नाहीये. नव्या वर्षाच्या सुरुवातीला कच्चे तेल एकोणऐंशी पॉईंट सात डॉलरवर आले आहे. यामुळे पुन्हा एकदा भाबडी जनता इंधनाच्या किमती कमी होते याकडे आस लावून बसलेली आहे. भारतातील इंधनाचे दर हे आंतरराष्ट्रीय बाजारावर अवलंबून असतात. कच्च्या तेलाच्या किमतीत एका डॉलरने जरी वाढ झाली तरी पेट्रोल डिझेलच्या दरात पन्नास ते साठ पैशांनी वाढ होऊ शकते. म्हणजेच जर एक डॉलरने कमी झाले तर तेवढीच घसरण होते. परंतु हा फायदा ऑइल कंपन्या, केंद्र सरकार काही केल्या सामान्यांना देत नाहीये. नव्या वर्षात लोकसभा निवडणूक पाहता घसरलेल्या दरांचा फायदा जनतेला मिळण्याची शक्यता आहे. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.